जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नहेरमळा कोळगाव येथे स्नेहसंमेलन उत्साहाच्या वातावरणात साजरा. कोळगावच्या नहेरमळा येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून शाळेतील शिक्षिका आरती लगड मॅडम व अरुणा घाडगे मॅडम यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी लहान विद्यार्थी विद्यार्थिनींची परिश्रमपूर्वक अगोदरच तयारी करून घेतली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रथम दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. बुद्धीची व विद्येची देवता श्री गणेश व देवी सरस्वतीचे पूजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले या थोर महात्म्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी कोळगावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड, समाजसेवक संतोष मेहत्रे, माजी उपसरपंच नितीन नलगे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र रणसिंग, मोनिका नलगे, अनिल बापू नलगे, शिवाजी कलगुंडे गुरुजी, अजय लगड गुरुजी यांच्या हस्ते केक कापून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. लहान विद्यार्थी विद्यार्थिनी धार्मिक व देशभक्तीपर गाण्यावर नृत्य सादर केले. सुयोग्य साऊंड सिस्टीम व लाईट व्यवस्था यामुळे कार्यक्रमामध्ये रंगत येऊन नवचैतन्य निर्माण झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांची भूमिका करणाऱ्या विद्यार्थी कलाकारांचे ग्रामस्थ व पालकांकडून विशेष कौतुक करण्यात आले. ग्रामस्थांनी शाळेसाठी रोख स्वरूपात देणगी देऊन मदत केली. शाळेसाठी जागा देणाऱ्या कैलासवासी जयसिंगप्पा लगड यांच्या कुटुंबाचा यावेळी सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम संपूर्णपणे पार पाडण्यासाठी चौधरी सर, अजय लगड सर यांनी खूपच मेहनत घेतली, तर आपल्या विनोदी शैलीतून सूत्रसंचलन करणारे विजयजी नलगे सर यांनी सर्व ग्रामस्थ व पालकांचे आभार मानले.
आरती अजय आणि माझ्या सहकारी शिक्षिका घाडगे अरुणा दादासाहेब या आता जून मध्ये या शाळेत नवीनच आलो. आम्ही मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलाय. खरं तर आमची दोन तारखेलाच मीटिंग झाली आणि अगदी आठ ते दहा दिवसात, आठच दिवसात म्हटलं तरी चालेल, हा आम्ही कार्यक्रम बसवलाय. अं, या कार्यक्रमात आम्हाला शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व महिला, ग्रामस्थ, निमजेवाडी ग्रामस्थ, नहेरमळा ग्रामस्थ, परिसरातील सर्व लोक अगदी सहकार्य करतात. आम्ही दोघी नवीन आहोत तरी सुद्धा एका आणि आम्ही दोघी लेडीज आहोत तरी सुद्धा आम्हाला कशाची इथं उणीव भासत नाही. वेळोवेळी आम्हाला सहकार्य लाभते.